SANGLI राष्ट्रवादी काँग्रेसच्या वतीनं लहान बाळांच्या मोफत हृदय तपासणीचे शिबिराचं आयोजन करण्यात आलं आहे, अशी माहिती राष्ट्रवादी काँग्रेसचे वैद्यकीय सेलचे अध्यक्ष आयुब बारगिर यांनी सांगितलं. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे प्रदेशाध्यक्ष आमदार जयंतराव पाटील यांच्या वाढदिवसानिमित्त अखंडितपणे सुरू असलेल्या महाआरोग्य शिबिर अंतर्गत लहान बाळांच्या हृदयाची तपासणी मिरज येथे डॉक्टर शबाना मुजावर यांच्या जोया किड्स व डॉक्टर रियाज मुजावर यांच्या आयन हार्ट क्लिनिक वंटुमुरे कॉर्नर येथे मिरज येथे शनिवार दिनांक 3 फेब्रुवारी रोजी होणार आहे, अशी माहिती माजी नगरसेवक आयुब बारगीर यांनी दिली. या माध्यमातून लहान बाळांचे 1 दिवसापासून ते 18 वर्षापर्यंतच्या हृदयाच्या शस्त्रक्रिया 480 शस्त्रक्रिया मुंबईच्या विविध हॉस्पिटलमध्ये आतापर्यंत झालेल्या आहेत. प्रामुख्याने कोकिलाबेन धीरूभाई अंबानी हॉस्पिटल मुंबई येथे झालेलं आहे. हृदयरोग तज्ज्ञ Doctor Prashant Bobhate, surgeon doctor Roy, doctor Bipin यांच्याद्वारे शस्त्रक्रिया केली जाते. तेच डॉक्टर या शिबिरात तपासणी करणार आहेत. तसेच ज्या बालकांना ऑपरेशनची गरज आहे त्यांचे मोफत उपचार करण्यात येणार आहेत, असे बारगीर म्हणाले आहेत.
आमचे नेते आदरणीय जयंत पाटील साहेब यांच्या वाढदिवसाच्या निमित्ताने मागील 11 वर्षापासून अविरतपणे सुरू असलेल्या महाआरोग्य शिबिरांतर्गत मागील 2-3 वर्षापासून एक नवा उपक्रम आम्ही शहर जिल्ह्याच्या वतीनं इथं करत असताना लहान बाळांच्या हृदयाची समस्या म्हणजे हृदयाला छिद्र असणे, रक्त शुद्ध अशुद्धच्या वाहिन्या एकात मिसळणे हा प्रकार सतत बघण्यात येत आहे. त्या अनुषंगाने आमचे नेते आदरणीय जयंत पाटील साहेब यांच्या माध्यमातून, यांच्या मदतीने जवळपास या 6 ते 7 वर्षामध्ये 480 ऑपरेशन पूर्णपणे मोफत करून आम्ही मुंबईसनं आणलोय. त्यामध्ये प्रामुख्याने कोकिलाबेन धीरूभाई अंबानी हॉस्पिटल असेल, धीरूभाई अंबानी हॉस्पिटल असेल, SRCC असेल, फोर्टीज असेल, या विविध हॉस्पिटलच्या माध्यमातून हे ऑपरेशन RBSK, मुख्यमंत्री सहायता निधी व आमचे नेते आदरणीय जयंत पाटील साहेब यांच्या काही ओळखीच्या ट्रस्टच्या माध्यमातून हे ऑपरेशन करत असतो. याच अनुषंगाने येत्या 3 फेब्रुवारी शनिवारी जोया किड्स व Aryan hearts centre, 1 Tumare corner, Miraj, Sangli Miraj रोडला हे आम्ही शिबिर लहान बाळांच्या हृदयाची तपासणीचे शिबिर आम्ही आयोजन केलेलं आहे. त्यासाठी कोकिलाबेन धीरूभाई अंबानी हॉस्पिटलचे कार्डिओलॉजिस्ट डॉक्टर प्रशांत भुबाटे सर व त्यांचे सहकारी इथं उपस्थित राहणार आहेत. त्या दिवशी शिबिरामध्ये तपासणी पूर्णपणे मोफत असेल.
जेणेकरून गोरगरिबाला तिथपर्यंत पोहोचता येत नाही, त्या हॉस्पिटलपर्यंत जाऊ शकत नाहीत, अशांना आम्ही आमच्या राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या वतीने आदरणीय जयंत पाटील साहेब, आदरणीय प्रतीकदादा यांच्या मदतीने, यांच्या माध्यमातून इथं डॉक्टर प्रशांत बोबाडे सरांना आम्ही इथं अवेलेबल करत आहोत, जेणेकरून जिल्ह्याचे असो, जिल्ह्याच्या बाहेरचे असो, गरजूंनी याचा लाभ घ्यावा. त्या दिवशी येणाऱ्या शिबिरामध्ये लहान बाळांना दूध द्यायची सोय, तसेच येणाऱ्याला नाश्ता, चहा पाण्याची व्यवस्था केलेली आहे. सकाळी 9 ते दुपारी 2 वाजेपर्यंत चालणारा हा शिबिर, त्यातून निघणारे पेशंट, त्यातून ऑपरेट करायसाठी ऑपरेशन निघणारे पेशंट RBSK योजना व आमदार जयंत पाटील साहेब यांच्या माध्यमातून पुढची कारवाई आम्ही करणार आहोत.
Bureau report, SBN Marathi, Sangli.